नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो! जय भीम, जय भीम! जय ज्योती, जय क्रांती! जय ज्योती, जय क्रांती!
महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष नगरसेवक डी.राज सर्वगोड हे प्रतिष्ठान सामाजिक कार्य करणारे प्रतिष्ठान म्हणून पंढरपूर शहरात नावलौकिक आहे. कोणताही अनाठाई आणि वायफळ खर्च न करता समाज उपयुक्त कार्यक्रम घेऊन जनसेवेचा वसा मागील कित्येक वर्षापासून विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या वतीने केला जात आहे. त्याच पद्धतीने आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसेच पवित्र रमजान ईद यांचे औचित्य साधून आज पंढरपूर शहरातील महात्मा फुले नगर येथे सर्व जातीय धर्मासाठी मोफत खुले असे माता रमाई सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम बोहरी, अध्यक्ष रामचंद्र सरवदे पत्रकार, भारत माळी अध्यक्ष सावित्रीबाई फुले चित्रकला महाविद्यालय, सल्लागार विलास जगधने, अनिल ननवरे सर, ॲडव्होकेट यासिन शेख, इलाही अत्तर, भाई नितीन काळे, सुरेश नवले, DB Kamble sir, Pratik Kumbhare, Prathamesh Sarvagod, Rohit Mane, जयंती समितीचे अध्यक्ष श्रीमती वंदनाताई कसबे, जयंती समिती सचिव सोहन जयस्वाल, कार्याध्यक्ष रबिया शेख, विनोद धुमाळ, सहसचिव ज्ञानेश्वर कांबळे सर, स्वागत अध्यक्ष अजिंक्य देवमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त तसेच रमजान ईद अशा या पवित्र दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान या संस्थेमार्फत पंढरपूरमध्ये सर्वधर्मीय विवाह नोंदणी केंद्र आणि विवाह सोहळ्याचे वधूवर सूचक केंद्राचे उद्घाटन आज रोजी पंढरपुरामध्ये होत आहेत. याचे संयोजक जे आहेत संस्थापक ते संजय मामा सातपुते यांनी हे आयोजित केलेल्या संकल्पनेतून हा वधूवर सूचक केंद्राच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
ते आजचे कार्यक्रम वधूवर सूचकाचं उद्घाटन पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष इब्राहिम बोहरी यांच्या अध्यक्षतेखाली आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. पंढरपुरातील सर्व प्रतिष्ठित लोक आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती डी.राज सर्वगोड, इब्राहिम बोहरी, भारत माळी, रामचंद्र सर्वदे व इतर मान्यवर व्यक्ती आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या ओपनिंगचं मूळ संकल्पना जी आहे की समाजामध्ये जे बरेच वधूवर आहेत, ज्या लहान मुली आहेत, त्यांच्या विवाहाची नोंदणी, त्यांचा विवाह जमवणे, त्यांचं विवाहासंबंधी त्यांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांना योग्य तो सूचक असं वर त्यांना मिळणे व ह्या संकल्पनेतून हा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि का वधूवर सूचकाचं नियोजन करण्यात आले. ज्या विविध धर्मात एक ही संकल्पना अशी आहे की कोणत्याही एका धर्माला घेऊन चालत नाही, तर सर्व धर्मातल्या वधूवरांना त्यांची नोंदणी या ठिकाणी करता येईल आणि ह्या केंद्रामार्फत प्रत्येकजण आपल्या वधू मुलांच्या मुलींची विवाहाची नोंदणी या ठिकाणी करेल व त्यांना योग्य आणि साजक असं वर वधू सूचक त्यांना ह्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मुलींचं लग्न ठरवण्यासाठी मदत होईल, जेणेकरून मुलींची लग्न व्हावी आणि त्यांचे एका ठिकाणी नोंदणी व्हावी आणि सूचक असे चांगले वध मिळावे, अशा संकल्पनेतून एक अतिशय चांगले
फी वगैरे असणार आहे का मोफत?
आता हे जे आहे ते वधूवर सूचक केंद्र आहे. या ठिकाणी प्रत्येक पालकांनी आपल्या मुला मुलींच्या विवाहाची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. या नोंदणीसाठी कुठल्या प्रकारची फी आकारली जाणार नाही. विविध फी न घेता एक सामाजिक उपक्रम हा राबवला जात आहे आणि ह्या उपक्रमामार्फत समाजाला मदत केली जाणार आहे. असं हे पवित्र काम या संस्थेचे अध्यक्ष संजयजी मामा सातपुते यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून हे कार्यक्रम या ठिकाणी साकार केला जाणार आहे. तर सर्वांना आवाहन केले जात आहे की सर्वांनी आपल्या मुलामुलींची विवाहाची नोंद या रमाई वधूवर सूचक केंद्र यांच्याकडे करावी आणि या संघटनेमार्फत त्यांचा स्वतःचा मुलामुलींचं सूचक वधू शोधण्यासाठी त्या केंद्रामार्फत त्यांना मदत केली जाईल.